मसूरचे कबाब हे तर स्नॅक्स आहे हा, सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर अप्रतिम लागतो, मुलं आवडीने खातात. मसूर घेतलेत मोड आलेले साधारण एक वाटी आणि ना ते हाताने असे चिरडून घ्यायचे, नरम असतात. हाताने नाही जमले तर वाटीने पेल्याने थोडेसे चिरडून घ्या. मिक्सरला लावले की तर ते एकदम पीठ होतं त्याचं, म्हणून मी मिक्सरला नाही लावत आहे. एक कांदा बारीक चिरून, धने पावडर, जिरा पावडर, गरम मसाला, आमचूर पावडर प्रत्येकी अर्धा चमचा, लाल तिखट एक चमचा, आलं लसूण पेस्ट एक एक चमचा, हिरवी मिरची बारीक क्रश केलेली अर्धा चमचा, कोथिंबीर भरपूर बारीक चिरून, एक बटाटा मोठा उकडून किसून घेतला आहे आणि तांदळाचं पीठ लागेल तसं बाइंडिंगसाठी. आणि आता हे सगळं एकजीव करायचं आहे, चवीनुसार मीठ. तर त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ साधारण एक दीड चमचा तुमच्या अंदाजानुसार ॲड करा, म्हणजे ते चांगले गोल बाइंड झाले पाहिजेत. तुम्हाला ज्या हव्या त्या आकारात ते करता आले पाहिजेत हाताने. आणि आता गोळे करून तेलाचा हात लावून गोळे करायचे. तुम्हाला आवडेल तो आकार करा. नॉर्मली कबाबचा गोल आकार असतो. आणि तांदळाच्या पिठात घोळून ते आपण तळून घेणार आहोत. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही रवा किंवा ब्रेड क्रम्ससुद्धा वापरू शकता, म्हणजे ते छान असे कुरकुरीत होतात. आणि सॉसबरोबर किंवा हिरव्या चटणीबरोबर तुम्ही त्याचा आस्वाद घ्या, चवीला खूप छान लागतात. मीडियम टू हाय गॅसवरती दोन्ही बाजूला लालसर रंगावरती आपण छान ते शॅलो फ्राय करणार आहोत, तळणं डीप डीप फ्राय नाही करणार आहोत. तर डीप फ्राय पण करू शकता. प्रॉपर कोटिंग तांदळाचं करून घ्या आणि डीप फ्राय केलं तरी चालेल, पण डीप फ्रायला तेल भरपूर जातं. सो शॅलो फ्राय मस्त कुरकुरीत होतात आणि मस्त मस्त चवीला लागतात मसूरचे कबाब.